तर नमस्कार सगळे, कसे आहेत? बरे आहेत का? आम्ही पण बरे आहेत. आणि आज मी तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवणार आहे मी. तर बघा, तर आमच्या गावामध्ये आरी वर्क क्लास चालू झाला आहे आणि मी क्लासला जाते आणि त्यामध्ये बेसिक शिकवलं आहे, ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर ही माझी पहिली डिझाईन अशी काढली होती. त्यानंतर बऱ्याचशा डिझाईन काढल्यात, तर आज दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर ही डिझाईन अशी काढली होती, फुलं आणि पानं. तर पानांची पण डिझाईन आहे काढलेली मी अशी. ही पानांची डिझाईन, रंगीत रंगीत पानं काढलेत मी त्याच्यामध्ये अशी. आणि ही फुलांची फुलांची डिझाईन काढलेली ही अशा पद्धतीने. ही लॉंग आणि शॉर्ट डिझाईन. आणि ही गुलाबाची काढलेली अशी. आणि त्यानंतर ही फुलाची अशा पद्धतीने काढली होती. हे मला पटकन जमतच नव्हतं, पण प्रयत्न केला मी आणि काढले असे. त्यानंतर त्यानंतर माझी आवडती डिझाईन दाखवणार आहे. त्यानंतर ही माझी डिझाईन मी काढलेली गुलाबाची. त्या त्याच्यामध्ये मी माझंच यम काढलेलं आहे असं माझ्या नावाचं अशी डिझाईन काढली होती. ही मला खूप आवडते ही डिझाईन. आणि त्यानंतर ही आलती पा, हे चिकटायचंच होतं फक्त, अशा पद्धतीने काढलं मी. आणि त्यानंतर त्यानंतर चेन स्टिच शिकवली. तर हिला ही दिसायला साधी दिसती, चेन स्टिच शिकायला मला बराच वेळ लागला होता. रात्रीचं एक वाजेपर्यंत ही चेन स्टिच शिकवण्यासाठी जागले होते आणि अशी काढली. तर असं एवढं वाटत नाही काय डिझाईन काढली काय, पण ह्याला बराच वेळ लागला. आणि त्यानंतर चेन स्टिच टाकल्याच्या नंतर ही त्यानंतर त्यात मणी टाकायचे होते आणि मणी टाकायचं लय अवघड होतं, पण मी तरी पण प्रयत्न केला आणि हे चेन स्टिचमध्ये मणी टाकून असे डिझाईन केली होती मी. मणी टाकायला खूप वेळ जात होता. नंतर ते मणी टाकल्याच्या नंतर त्याला लॉक करायला पण टाईम जात होता, पण शिकले मी हे करायचं अशा पद्धतीने. आणि त्यानंतर ते सगळं झाल्यानंतर मोर, ही मोराची डिझाईन, तर त्यामध्ये आपल्याला मोराची डिझाईन पण काढायची होती आणि आपल्याला हे धागा टाकून चेन स्टिच टाकायची होती आणि मणी पण टाकायची होती. चेन स्टिच म्हणजे मणी टाकायचे, साईडने चेन स्टिच तयार करायची. तर अशा पद्धतीने मी मोर तयार केला होता. आणि त्यानंतर त्यानंतर मग गळा, तर गळ्याची डिझाईन घेतली होती मी. ही मटका गळा, मटका गळा काढला होता मी असा आणि त्याला हे नाजूकशी डिझाईन केली होती छोटीच. तर ह्याला पण खूप वेळ लागला होता या डिझाईन करायला, पण केली कशी जायना अशा पद्धतीने. आणि ही नथ नथ तयार केली होती मी अशी धरली, दाखवते तुम्हाला. तर अशी नथ तयार केली होती, नाजूक छोटी छोटी नथ केली होती तयार. तर असं इथपर्यंत शिकले मी क्लासला. आणि त्यानंतर आता मला आरसा टाकून म्हणजे मिरर टाकून डिझाईन करायची आणि ते माझं काम चालूच आहे. तर हे ह्या पद्धतीने आरसे टाकले. तर एक मिरर तयार पण केला आहे मी, गोलवाला तयार केला आहे आणि हे राहिले चौकोन आणि गोल. तर ह्याला मी डिझाईन करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण झाल्याच्या नंतर की कशी तयार केली ती मी ही डिझाईन. तर तुम्हाला कसे वाटले,
माझी माय कधी करते स्वयंपाक?
तर तुम्हाला कसे वाटले माझे डिझाईन, तर कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.